विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचं कोकणसाद आता नव्या रंगात, नव्या ढंगात, तोही फक्त पाच रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस एकोणपन्नास चौऱ्याण्णव आणि ब्याऐंशी शून्य आठ सत्तेचाळीस शून्य चार ऐंशी.
रेडी गावात नवीन उद्योग येऊन रेडीसहित पंचक्रोशीतील युवक बेरोजगारांना नोकरीच्या नव्या संधी उपलब्ध होऊन कोरोनाचं संकट पूर्णपणे नष्ट होऊ दे असं साकडं रेडी सरपंच रामसिंग राणे यांनी आपल्या गणराया चरणी घातले. पाहूयात.
आज मी आलो रेडी गावात स सरपंच रेडीगावचे सरपंच श्री रामसिंग राणे यांच्या घरी, यांच्या गणराया चरणी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत. रेडीगाव म्हटलं तर संपूर्ण क्षेत्रफळाच्या दृष्टीने किंवा पर्यटना पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं गाव आहे आणि या गावची संपूर्ण जबाबदारी रेडीगावचे प्रथम नागरिक रामसिंग राणे यांच्या यांच्यावर आहे. आज गणराया यांच्या घरी विराजमान आहेत. कोकण कोकण म्हटलं की गणरायाचे एक धार्मिक महत्त्व मोठं आहे आणि या गणरायाच्या चरणी आपण जी मनोभावे प्रार्थना करतो ती निश्चितच पूर्ण होते. तर त्यासंबंधी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, आज रेडी गावात आलेलो, आपल्या गणेशाचं दर्शन घेतलेलं आहे. काय सांगाल, मूर्ती कशा प्रकारची आहे आणि किती वर्ष आपण पूजन करतो?
नमस्कार. जवळजवळ आमचं हे सहा मा सहा कुटुंबाचं एकत्र एकत्र असं गणपती आहे आणि आम्ही येथे ज जवळपास आता एक ऐंशी ते नव्वद वर्ष आमचा जो गणराय आहे तो आम्ही येथे प दर गणेश चतुर्थीला आम्ही पूजन करतो. आमची सगळी कुटुंब म्हणजे मुंबईत असणारी सगळी आमची जी फॅमिली आहे ती सगळी या गणेश उत्सवाच्या निमित्ताने आमच्या या रेडी या गावी येतात आणि सगळ्यांचं मिळून आम्ही सगळे एक आनंदाने हा सण एक साजरा करतो.
निश्चितच एक वातावरण, प्रसन्न वातावरण असतं, सर्व एकत्रित कुटुंब असलं, गणेशाचं हे असलं की. त्याचप्रमाणे आपले आपण रेडीगावचे सरपंच नात्याने आपल्यावर मोठी रेडी गावाची जबाबदारी आहे. तर काय सांगाल, गणेशाच्या चरणी काय प्रार्थना केली आहे?
नक्कीच आम्ही जो काही रेडी गावाचा जो काही दोन अठरापासनं जो काही सगळ्या गावांनी जे काही चा चांगले आशीर्वाद देऊन आम्हाला या पदा सरपंच पदापर्यंत पोचवलं आणि त्यापर्यंत त्याच्या निमित्ताने जो काही रेडी गावाचा जो काही विकास जेवढा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न मी, माझे मार्गदर्शक प्रितेश राऊळ, मंगेशभाई कामत व माझे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य घेऊन रेडी गावाचा विकास म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने असू दे किंवा जो टाटा मेटॅलिकचा जागेवरती नवीन प्रकल्प आणण्याच्या बाबतीत किंवा जे काही रेडी गावातील छोटी छोटी मोठी विकास कामं आहेत ती कशा पद्धतीने आणि काय काय करता येईल हे आम्ही सर्व सर्वजण एका याने क करत आहोत. आणि जो आमचा गणराया आहे आणि श्रीदेवी माऊली आणि रेडीचा गणपती ह्यांच्याकडे पण आम्ही आमच्या हातून एक चांगली कामं आणि चांगला विकास हा रेडी गावाचा व्हावा म्हणून साकडं पण घातलेलं आहे.
निश्चितच आपण भाजपचे या ठिकाणी सरपंच म्हणून आहात. नारायण राणे केंद्रीय मंत्री झाले आहेत आणि त्यांच्याकडे जे खातं आहे ते उद्योग खातं आहे. निश्चितच रेडी गावचा विचार करता या गावात अगोदरही उद्योग आलेले आहेत आणि नवनवीन उद्योगही येत आहेत, तेव्हा काय तुमची मागणी असेल केंद्र शासनाकडे, काय कशा प्रकारचे उद्योग यावेत?
खरंच रा राणेसाहेब ज्या आमचे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर आम्ही सर्वप्रथम रेडीतील जे काही टाटा मेटॅलिकचा प्रश्न असेल किंवा दुसरी जागा कुठे उपलब्ध होत असेल तिथे छोटे प्रकल्प राणेसाहेबांच्या माध्यमातून रेडी गावात येतील म्हणून मी स्वतः प्रितेश राऊळ साहेब, मंगेशभाई कामत यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी छोटे मोठे उद्योग यावे म्हणून त्यांना निवेदन पण दिलेलं आहे. पण P M A G P या स्कीम मार्फत आम्ही रेडी गावातील जे युवक आहेत त्यांच्या मा त्यांची एकत्र एक पाच सहा लोकांची स टीम करून आम्ही येथे छोटे मोठे उद्योग करण्याचा म्हणजे पावभट्टी असू दे किंवा काजू कारखाना असू दे या बाबतीत आम्ही म्हणजे जवळचे जे तळवडे तळवडे गाव आहे तिथे प्रितेश राऊळ साहेबांचे पाहुणे राहतात, त्यांची पण पा काजू कारखाना आम्ही बघून त्याच्यासारखा म्हणजे त्याच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आम्ही येथील युवकांना देणार आहोत आणि चांगला अगदी युवकांच्या रोजगार निर्माण व्हावा म्हणून सर्व प्रयत्न राणेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही या रेडी गावात करणार आहोत.
निश्चितच आज गणरायाचरणी रेडी गावाला सुदृढ आयुष्य आणि या ठिकाणी निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना गणरायाचरणी केलेली आहे. त्याचप्रमाणे जे युवक आहेत, रेडी गावचे युवक आहेत, ते गोव्याला बऱ्याच गोव्याला जातात, मात्र या गावातच रोजगार निर्माण व्हावा व त्यांना इथेच आपला रोजगार मिळावा यासाठी पुढच्या काळात प्रयत्न होण्याचा सरपंच यांनी गणरायाचरणी साकडं घातलेला आहे. कॅमेरामॅन हर्षलसोबत दीपेश परब, वेंगुर्ला.
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.